CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
पुस्तक बंद मराठी चित्रपटाचे पोस्टर लाँच, या दिवशी चित्रपट होणार रिलीज. पुस्तक बंद मराठी चित्रपट ट्रेलर आणि पोस्टर अनावरण कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झालं. पुस्तक बंद मराठी सामाजिक चित्रपट लवकरच आपल्या भेटीला येतोय. पुस्तक बंद मराठी चित्रपटाचा ट्रेलर हा नुकताच रिलीज झाला असून हा चित्रपट 9 ऑगस्ट 2024 रोजी रिलीज होतोय. या चित्रपटाची प्रेक्षकांमध्ये मोठी क्रेज बघायला मिळणार आहे. चाहते या चित्रपटाची आतुरतेने वाट पाहत असतात. हा चित्रपट काय धमाल करतोय हे पाहण्यासारखे ठरणार आहे. पुस्तक बंद मराठी चित्रपट 9 ऑगस्टला OTT प्लॅटफॉर्मवर रिलीज होणार आहे. या प्लॅटफॉर्मवर चित्रपट प्रेक्षकांना निशुल्क पाहता येणार आहे. मराठी सिनेमासृष्टीत नेहमीच विविध विषयांवरील तसेच लक्ष वेधून घेणारे शीर्षक असलेले चित्रपट बनवले जातात. असाच हा आगळा वेगळा चित्रपट प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे. सध्याच्या सोशल मीडियाच्या काळात पुस्तक वाचणे हे बंद होत चालले आहे. पुस्तक बंद मराठी चित्रपट पाहिल्यानंतर प्रत्येकाला एक वेगळा अनुभव येईल. डिजिटल युगात माणसाला दिलेले प्रतिउत्तर यात आहे. या प्रसंगी आबा बागुल, सुरेशजी तळेकर, राजेश पाटोळे, सीताराम नरके, सूर्यकांत सकटे, कल्याणी सकटे, प्रथमेश कानडे, सागर जाधव, कौस्तुभ नलवाडे, अंकिता टकले टिकेकर, मयुरी आत्रे, दिसलेकर सर, बळीराम ओहाळ, दीपक शिंदे, गणेश शेंडगे, सुनील काटे, कुमोद रणदिवे, विजय गायवाड, राजेश मेमाणे, देविदास घुले, अनुराधा डोके, निकिता जगताप, ईशा जगताप, शरद घारे, सोनाली कोतवाल, सुरेश साठे, कल्याण रेडके आदी उपस्थित होते. CT India News प्रतिनिधी शुभम वाघचौरे.
पटकथा निर्माते, त्याच्यातले गायक, एक अंध मुलगी अत्रे हिने अतिशय सुंदर अशी गायनी लावणी गायलेली आहे. सगळ्यांना साचेबंद त्यांनी निर्माता कसा बांधून ठेवतो या चित्रपटात पाहायला मिळालेत. जितेंद्र वायकरसुद्धा आले, त्यांचे सगळे कलाकार. एक पोलीस अधिकारी गाणी लिहू शकतो हे आपल्याला तिथं पाहिल्यानंतरच कळतं. सगळ्यांना बांधणं हे फक्त सूर्यकांत सकटेंनाच जमलं आहे. हे खूप लवकर जमत नाही, कारण प्रेमाने बांधणं आणि पैशाने बांधणं हा खूप मोठा फरक असतो. त्यांनी सगळ्यांना प्रेमाने बांधले, तसंच त्या चित्रपटाला ते सगळ्यांना त्या प्रेमाने गुंतून ठेवतील आणि एक संदेश देतील.
येणारा चित्रपट कसा होईल या पद्धतीनं आम्ही थोडा विचार केला.
अजिबात पिक्चरमध्ये कुठे वल्गरपणा नाही. लहान मुलांपासून ते म्हाताऱ्या माणसांपर्यंत थोरा मोठ्यांनी सगळ्यांनी आनंदात सिनेमा बघावा आणि प्रबोधनात्मक सिनेमा केला, याच्यातून काहीतरी घ्यावं हा एक उद्देश त्याच्यामध्ये आहे. हल्ली पुस्तक वाचण्याची संस्कृतीसुद्धा चालली आणि डिजिटलमध्ये सगळे गुंतलेले आहेत. त्याच डिजिटल लोकांना इथं नाव दिले बघा, डिजिटल युगात वेडे झालेल्या माणसांना दिलेलं प्रतिउत्तर. आणि या सिनेमा तयार करत असताना हा सिनेमा मी जसं जसं बाळसं घेत होतं तसं तसं मी सिनेमाच्या संदर्भामध्ये अखिल भारतीय चित्रपट महामंडळाचे सदस्य इथं जितेंद्र वायकर सर आहेत. मी म्हणजे त्यांना इतका त्रास दिलेला आहे, खूप त्रास दिला, पण प्रत्येक पावलोपावली त्यांनी मला खूप बेस्ट गाईड केलेलं आहे. आणि मी त्यामुळं माझ्या सर्व टीमला घेऊन व्यवस्थित सिनेमा केला आणि सगळ्यांनी माझं ऐकलं. दिग्दर्शकाचं तेवढ्यापुरतं ऐकलं जातं, पण सगळ्यांनी ऐकलं आणि सगळ्यांनी मला रिॲक्ट केली. या कामाला मी सतत काळ माझे गुरुस्थानी मी ज्यांना मानतो ते राजेश पाटोळे यांना मी कायम विचारत असतो आणि त्यांनी मला अडचण आली की मला सांग, काही प्रॉब्लेम नाही, मी तुम्हाला येतो. तर हा सिनेमा सन्माननीय तळेकर सर, सुरेश तळेकर यांच्याशी आम्ही ज्यावेळेस भेटलो त्यावेळेस त्यांनी आम्हाला पहिली ऑफर केली, नवोदितांसाठीच हा प्लॅटफॉर्म आहे, बिंदासमध्ये या आणि तुम्हाला प्रसिद्धी कशी मिळवून द्यायची तुम्ही परत परत, कारण का की मेकर हा जर ढासळला तर पुढं काही होत नाही, होणार नाही. म्हणून तळेकर सरांनी सांगितलं की बाबा तुम्ही तयार केला आहे ती आवृत्ती आणा, आपण त्याला चांगला प्लॅटफॉर्म देऊ, लोकांच्यापर्यंत नेऊ. आणि त्यांच्या प्रोत्साहनाने हा सिनेमासुद्धा एक चांगलं त्याला वलय मिळालं. व्हिडिओ जार नावाचा जो प्लॅटफॉर्म आहे, OTT platform आहे, त्या OTT प्लॅटफॉर्मला हा सिनेमा घरोघरी प्रत्येकाच्या घरात आणि प्रत्येकाच्या खिशातल्या असणाऱ्या मोबाईलमध्ये हा बघायला मिळेल. आपण बघावा आणि आपण मस्त मजा लुटावी. मी एवढीच या सगळ्या टीमच्या वतीनं तुम्हाला विनंती करतो की व्हिडिओ जार हा जो प्लॅटफॉर्म आहे तो डाउनलोड करा. प्रत्येकी माझी इच्छा आहे की प्रत्येकी 5-10 लोकांना तरी सांगा, कारण हा सिनेमा बघण्यासारखाच आहे.
बाकी सगळ्यांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
आहे जे प्रथमेशनी संगीतबद्ध केलेलं गाणं मी गायलेली आहे याच्यात आणि खूप छान अनुभव होता. खूप आत्ताच ट्रेलर बघितलं या पिक्चरचं, खूप खूप छान वाटलं आणि एक वेगळा कन्सेप्ट आहे, एक वेगळा विषय आहे याचा, खूप छान वाटलं. Thank you. माझं गाणं आहे चंद्रतारे गाणं आहे.
सो नमस्कार, मी प्रथमेश कानडे. मी पुस्तक बंद या चित्रपटाचं संगीत दिग्दर्शन आणि साऊंड पोस्ट प्रोडक्शन सगळं केलेलं आहे. इनफॅक्ट अख्ख्या फिल्मचं पोस्ट प्रोडक्शनच रेअर एलिफंट स्टुडिओज इथे झालेलं आहे. आणि मुळात ही जी प्रोसेस होती, जी दोन गाणी आहेत, मुळात फिल्ममधली जी दोन गाणी आहेत, एक लावणी आहे आणि एक रोमॅन्टिक सॉन्ग आहे. सो लावणी मयुरीने गायले आणि रोमॅन्टिक सॉन्ग आहे ते सागर आणि अंकिताने डुएट गायलेलं आहे. सो ही गाणी फिल्मला एक टाईमलाईन पुढे नेत आहेत आणि बैठकीतली लावणी आहे. सो एक नवीन प्रयोग आहे लावणीतला, जो तुम्ही आत्तापर्यंत संबळ आणि ढोलकीचं मिश्रण करून जो प्रयोग केलेला आहे लावणीत, तर तो तुम्हाला ऐकायला मिळेल. तर येस, that's it. म्हणजे thank you.
नमस्कार, मी मयुरी अत्रे. जसं प्रथमेश म्हणाला तसं या सिनेमासाठी, पुस्तक बंद या चित्रपटासाठी मी लावणी गायलेली आहे आणि खूपच मजा आली ती लावणी करताना. अतिशय सुंदर अशी प्रथमेशने ती कंपोज केलेली आहे. रेकॉर्डिंगच्या प्रोसेसमध्येही खूप मजा आली. तो अगदी एक एक बारकावा समजावून सांगत होता आणि सगळाच अनुभव एकंदर खूप छान होता. ती लावणी आणि सगळीच गाणी तुम्ही सर्व म्युझिक प्लॅटफॉर्म्सवर ऐकूच शकता. जरूर ऐका आणि चित्रपटही बघा. धन्यवाद.
नमस्कार, मी सायली रावणे. मी एक आर्टिस्ट प्लस एक ग्राफिक डिझायनर आणि स्टोरीबोर्ड आर्टिस्ट आहे. आणि सकटे सर हे म्हणजे ओळखीचे आहेत, त्यामुळे मग ते त्यांनी मला ऑफर दिली त्याबद्दल की स्टोरीबोर्ड फ्रेम्स करायचे आणि त्यांची जी पहिली सिरीज होती असंच चाललं आहे आमचं, असंच चाललं आहे, त्यासाठी पण मी फ्रेम्स केलेत त्यांच्या सिरीजसाठी आणि बस त्यांचा धन्यवाद करेल इतकंच.
नमस्कार, मी सागर जाधव. चित्रपटाचा विषय जेव्हा सुरू होता स्टुडिओमध्ये आणि त्याचा म्युझिकची संधी प्रथमेशकडे आली आणि प्रथमेश आणि मी बरेच वर्ष सोबत आम्ही एकत्र काम करतोय. तर याच निमित्तानं या चित्रपटात काम करायची संधी मला मिळाली, त्यासाठी प्लेबॅक करायची संधी मला मिळाली. तर माझं आणि अंकिताचं डुएट गाणं आहे, सुंदर चाल प्रथमेशनी केलेली आहे अरेंजमेंट, तुम्हाला नक्की आवडेल. नक्की सर्वांनी सर्व प्लॅटफॉर्मवरती हे गाणं ऐका. चित्रपटातील संपूर्ण टीमनी मेहनतीने हा चित्रपट बनवला आहे.